यानंतर अशा आमदाराचं भाषण. आमदार साहेब म्हणतो की किती दिवस तकदीर माझं मला हुलकावणं देईल, किती दिवस तकदीर माझं मला हुलकावणं देईल, खरं सांगू दोस्त हो एक दिवस माझा येईल. किती दिवस तकदीर माझं मला हुलकावणं देईल, खरं सांगू दोस्त हो एक दिवस माझा येईल. त्या दिवशी असेल मी उंच उंच बसलेला, त्या दिवशी असेल मी उंच उंच बसलेला, अनेकांच्या काळजामध्ये अलगदपणे ठसलेला आमदार सन्माननीय बाबुरावजी कोहळीकर.
आई तुळजाभवानी, राजे छत्रपती शिवराय, आपले दैवत स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे, आज ज्यांनी निवडून आल्याच्या नंतर नेते मंडळी घरी बसतात, जनतेकडे कधी पाच वर्षे फिरकून पाहत नाहीत, परंतु स्वतः महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, आजचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब आपल्या भेटीसाठी आलेले आहेत आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या जिल्ह्यामध्ये स्वतः आभार यात्रा त्यांनी काढलेली आहे. जनतेचे आभार मानण्यासाठी, जनतेच्या मनावर राज्य करणारे माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब, राज्यातील जनता त्यांच्या निर्णयामुळे सुखात असून सर्व घटकातील समाजाला न्याय देण्याचे काम त्यांनी अडीच वर्षामध्ये केलेले आहे. माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब यांनी केलेले काम ही महाराष्ट्रातली जनता कधीही विसरणार नाही. मंचावरील सर्व आजी माजी आमदार महोदय, आजी माजी खासदार, सर्व जिल्हा प्रमुख, सर्व शिवसेनेचे लोकप्रतिनिधी बंधूंनो, आपल्याकडे माहीत आहे तुम्हाला, आपले पुढारी आठच्या नंतर दारा आपल्याचे बंद असतात, परंतु मातोश्रीवर आपण गेल्या अडीच वर्षात कारभार बघितला असेल, सॉरी वर्षावर अडीच वर्षात रात्री दोन दोन तीन तीन वाजता रोजगार सेवकाचं शिष्टमंडळ असो की अन्य शिष्टमंडळ असो, महाराष्ट्रातले तीन तीन चार चार पाच पाच वाजेपर्यंत म्हणजे वीस वीस बावीस बावीस तास या राज्यावर काम करणारे मुख्यमंत्री गेल्या अडीच वर्षापूर्वी आपल्याला मिळाले होते. भाई, मी आवर्जून सांगू इच्छितो, निवडणूक झाल्याच्या नंतर आमच्या नांदेड जिल्ह्याचे रेणुका देवी देवस्थान इथं हजारो महिलांनी पायी रेणुका देवीकडे साकडं घातलं होतं आपल्याला मुख्यमंत्री पदावर बसण्यासाठी, विराजा म्हणवण्यासाठी. परंतु मी जाहीर आपल्या जनतेला सांगू इच्छितो, रेणुका देवीच्या आशीर्वादानं महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एक ना एक दिवस या जनतेच्या आशीर्वादानं परत मुख्यमंत्री होणार आहेत. बंधूंनो, आज मला भाषण जास्त करता येत नसल्यामुळे गुलाबराव पाटील मंत्री महोदय सुद्धा उपस्थित आहेत आणि अडीच वर्षामध्ये आमच्या हदगाव आणि हिमायतनगर नाही तर माहूर, किनवट, उमरखेड, महागाव, पेनगंगा नदी आमची तीस वर्षाची मागणी होती. सात उच्च पातळी बंधाऱ्याच्या कामाला सुरुवात केलेली आहे. एक दोन तीन चार आपण समजू शकतो पेनगंगा नदीवर एकाच वेळेस सात नवीन पुलं पन्नास पन्नास साठ साठ कोटी रुपयाचे सगळ्याला सगळे काम चालू झालेले आहेत. एक लाख एकर जमीन सिंचनाखाली येणार आहेत आणि हे आमच्या हदगाव नाही तर सहा तालुक्यातले शेतकरी सुखी समाधानी होणार आहेत. हे फक्त कार्य होऊ शकते महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेबच. भाई, मी जास्त वेळ घेत नाही, परंतु आमच्या तालुक्यातल्या काही समस्या आहेत, परंतु खासदार हेमंत पाटील आणि एकनाथरावजी शिंदे यांच्या माध्यमातून हा प्रकल्प मार्गी लागला. अनेक प्रश्न सुद्धा हदगाव तालुक्यातले सुटले. मला शंका सुद्धा आहे की मी आमदार होऊ नये, काही नसताना आमच्या हदगाव आणि हिमायतनगर विधानसभेमध्ये खासदार हेमंत पाटील आणि एकनाथ शिंदे साहेबांना जेवढे कामं केले आज मी करू शकतो की नाही की, परंतु दोनच प्रश्न तुम्हाला सांगू इच्छितो. आमच्या इथं तामसा शहर मोठ्या प्रमाणात वाढ झालेली आहे लोकसंख्येची, तिथं एक नगरपंचायत आपण लवकरात लवकर घोषित करा. त्याचबरोबर हदगाव आणि हिमायतनगर दोन्ही ठिकाणी एम I D C पाहिजे. एम I D C देऊन आमच्या छोट्या मोठे जे सुशिक्षित बेरोजगार आहेत, उद्योग जर आले तर हाताला काम मिळेल, आमचे सुशिक्षित बेरोजगाराचे इथंच प्रश्न सुटतील. त्याचबरोबर दोन नवीन शाखा कालवे आहेत आणि एक उपसा जलसिंचन आमच्या विधानसभेमध्ये पाहिजे आहे तरी आम्हाला एवढंच जर दिलं तर आम्ही परत आमच्या हदगाव आणि हिमायतनगरची जनता आपल्याला कधीही विसरणार नाही. या प्रसंगी एवढंच सांगतो. परत एकदा आभार यात्रेनिमित्त तुम्ही नांदेड नगरीमध्ये आले, तुमचं मनापासून स्वागत करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद आदरणीय आमदार.